शिरपूर शहर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी दारू व निर्मितीचे साहित्य असे एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार चौऱ्याऐंशी रुपये किमतीचा वीस मार्च रोजी दुपारी प्रसिद्धी पत्रकान्वये दिली.
निर्मित गावठी तालुक्यात गेल्या चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल केल्याची माहिती. मुद्देमाल गावठी हातभट्टीची दारू निर्मिती, विक्री सामग्री होणारे समूह विरुद्ध कारवाईस प्रारंभ आहे.
लोकसभा निवडणूक व आगामी काळात आणि स्वतः जवळ बाळगणाऱ्यांवर कारवाईचे वरिष्ठांनी आदेश दिल्याने त्या अंतर्गत शहर पोलिसांच्या पथकाने तालुक्यातील तराड कसबे, वाडी, वरुड आणि उंटावद गावात छापा टाकून कारवाई केली.
अठरा मार्च पासून शिरपूर
सदर कारवाया सकाळच्या वेळीच करण्यात आल्याने नदी नाल्याच्या काठी झाडाझुडपांमध्ये हातभट्टी सुरू असल्याचं आढळून आलं.
दोन हजार सातशे पन्नास लिटर दिवसात पथकाने एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार
या चार गावठी हातभट्टीची तयार दारू व गुळ मिश्रित रसायनसह दोनशे लिटर क्षमतेचे अठ्ठेचाळीस प्लास्टिक ड्रम, पातेले, मातीचे माठ, पाच हातभट्टी नष्ट केल्यात. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात भावसिंग गुलाबसिंग भिल वय चौवेचाळीस, राहणार तराड कसबे, पंचावन्न, राहणार उंटावद आणि वरुळ येथील महिला असे चार जणांविरुद्ध शिरपूर शहर पोलीस ठाण्यात महाराष्ट्र प्रोहिबिशन ऍक्ट नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून संबंधित बीट अंमलदार सदर गुन्ह्यांचा तपास करीत आहेत.
वामन कारसिंग भील वय पंचावन्न, राहणार वय.
सदरची कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी तथा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Suresh Sonawane, Ganesh Kote, police head constable Pandurang Nandale, Rajendra Rokade, Pawan Ishi, Pramod Ishi, police constable Shantilal Pawara, Satish Bhamre, Sandeep Mali, Sushilkumar Gangurde, Gopal Mali.